आपले Eknath Jadhav साहेबासारखे आपल्या वैजापूर तालुक्यामध्ये सैनिकाचा आणि सैनिकाच्या आईवडिलाचा हे फार त्यांचं भाग्य आहे. आज किती पुढारी झाले, आज कोणा सत्कार केला नाही किंवा सैनिकाच्या विषय का आईवडिलाविषयी कोणाला असं प्रेम नाही, त्यांना त्याची फार जाणीव आहे. Eknath Jadhav साहेबांना फार जाणीव आहे या गोष्टीची. आणि 4 वेळेस का 5 वेळेस हे सत्कार झाले, जागे जागे आम्ही 2-3 ठिकाणी गेलो बी, पण त्यांच्या मात्र या तो पुरंच या गोष्टीवर विचार करत्या का बा काय परिस्थिती असते यांची. नाही, आम्ही ज्यावेळेस वैजापूरला मंगल कार्यामध्ये त्यांनी कार्यक्रम ठेवला होता ना, आम्ही बघून फार आनंदी झालो. आणि त्यावेळेस असं वाटलं आम्हाला का बुवा Eknath Jadhav साहेबाच्या पाठीमागं आपण आहे तोपर्यंत राहावा, काय असा माणूस आम्हाला अजून पाहिल्यातच बी नाही आला का बा. जाणून घेतली परिस्थिती आहे ना सैनिकाची, आईवडिलाची, त्यांनी आज सत्कार केला, या गोष्टीतून आम्ही आयुष्यभर त्यांचे उपकार विसरणार.
थोड्या थोड्याला पैसे अडके नव्हते, काय नव्हते, पण तरी पण आम्ही म्हणले का जायला आम्ही परवानगी देत होतो, जाऊ नाही. आम्हाला दिसत होतं ना का आपलेच आपणच एवढे हाल करून राहिले तर आपल्या पोराचे नाही हाल झाले पाहिजे बुवा, असं आम्हाला स्वप्न वाटत होते. करावं काहीतरी, जाऊ दे आपण आज यांना कसं दोन पैसे कर्ज होईन फेटून निघाल, हे कुठंतरी लागलं तर फेडतील अशी हिशोबाने आम्ही त्यांना काही कुठाने करून द्यायचंच त्यांना. कसे शे आम्ही काय देत नव्हतो लय एवढे, 100-200 रुपये याच्या पुढं काय आमचे ऐपत नव्हती द्यायची, पण तेवढे ते बी समाधान होत होते.
माझं नाव प्राजक्ता गणेश राऊत आणि मिस्टरांचं गणेश दत्तू राऊत आणि ते आता सध्या जम्मू काश्मीरला आहे. लग्नाला 5 वर्ष झाले, स्वतः त्यांना ड्युटी लागून 9 वर्ष झाले. दिवाळीला कधी घरीच नाही. हे जे त्याग करावं लागतं प्रत्येक गोष्टीला, हे जसं बाहेरच्यांना पण कळालं, त्यांनी त्याचा सन्मान केला त्यांचा, त्यांना पण थोडंसं छान वाटलं की आपले काहीतरी आहे, आपण सगळ्यांसाठी करतोय तर सगळे आपल्यासाठी पण काहीतरी करताय.